हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत नवीन रेसिपी शेअर करणार आहे. संक्रांत जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबत मी आज तीळाचे लाडू कसे बनवते, मी माझ्या पद्धतीने मी कसे बनवते तर हेच शेअर मी करणार आहे तुमच्यासोबत. गॅसवरती कढई ठेवली, कढई चांगली गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाव किलो तीळ घालून घेणार आहे, सफेद तीळ. तुम्ही पॉलिशवाले घ्या किंवा विदाऊट पॉलिशचे घेतलात तरीही चालेल, तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणते घ्यायचे तीळ. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आणि ते चांगले असे मस्त भाजून घ्यायचे तीळ. ते 3 ते 4 मिनिटं असे स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याआधी मी इकडे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे 100 ग्रॅम असतील तर ते शेंगदाणे मी भाजून घेतले, त्याची सालं काढली आणि एकाचे दोन चार तुकडे असे करून घ्यायचे, वरती लाटणी फिरवली. हे इकडे तीळ भाजलेले आहेत. त्यानंतर हे असे शेंगदाणे कूट नाही बनवायचा, पण अशा पद्धतीने एकाचे 4-5 तुकडे झाले पाहिजे तर असे बनवायचे. तर इकडे मी एका कपड्यावरती टाकून याची मस्त अशी लाटणी फिरून याचे बारीक तुकडे करून घेतले. त्याच कढईमध्ये मी आता हा गूळ घेतलेला आहे. हा पाव किलोसाठी पाव किलो गूळ नाही घ्यायचा, थोडा कमी घ्यायचा. म्हणजे एक वाटी गूळ घेतला मी, मोठी एक वाटी व्हाईट पांढरी जी आता मी तीळ टाकले ना तर ती वाटी घेतली. तर हा थोडा मेल्ट व्हायला ठेवायचा, पाण्याचा वापर बिलकुल करू नका. तर थोडंसं मी इथे तूप घेतलेलं आहे, तुपाने स्ट्रेक्चर चांगलं येते आणि असे चांगले लागतात, टेस्टी पण लागतात. तर त्यासाठी मी इथे तूप वापरलेलं आहे. तर त्यानंतर हा बघा असा पाक तयार होतो आणि आपला पाक परफेक्ट झालेला आहे की नाही तर हे आपण आता चेक करणार आहे. एका कडे आपल्या डिशमध्ये इथे मी पाणी घेतलं, त्यामध्ये हा जो पाक घेतलेला आहे तर तो मी इथे घालून घेते. म्हणजे परफेक्ट आपला ज्या वेळेला पाक आपला एकत्र होईल तर त्यावेळेला म्हणजे समजून जायचं की आपला पाक परफेक्ट असा तिळाच्या लाडवासाठी रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने पाक बनवून घ्यायचा. हा बघा असं बनवून घ्यायचा. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहे आणि जे तीळ भाजलेले आहेत आणि तिळामध्ये आपण शेंगदाणे पण मिक्स केलेले, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स किंवा वेलची पावडर पण तुम्ही ॲड करू शकता. पण तीळाचे लाडू कसे आपण थंडीमध्ये किंवा आता आपण संक्रांतीला तर तीळ म्हणजे tilgul वाटतो, तर त्याऐवजी तुम्ही हे लाडू बनवून वाटा. आणि हे जे सगळे मिश्रण आहे तर ते मी ते ह्या पाकामध्ये घालून घेते आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं. जो म्हणजे कढई गॅसवरून खाली उतरू नका, कारण की गरम असते, तर त्यामुळे तर हे इथे चांगलं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं, एकत्र करायचं. आणि जोपर्यंत तुम्ही जर समजा आता लाडू बनवताना जर पाक घट्ट झाला तर तुम्ही थोडंसं परत गॅसवरती ठेवून हे करू शकतात, म्हणजे परत गरम करून मग तुम्ही लाडू बनवू शकता. तर आता आपण लाडू बनवण्यासाठी पहिल्यांदा थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि इथे गॅसवरती कढई तशीच ठेवलेली आहे, फक्त गॅस बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या साईजनुसार, म्हणजे तुम्हाला कोणती साईज छोटे आवडत असतील किंवा मोठे आवडत असतील किंवा मीडियम आवडत असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवून घ्या. हे बघा, असे परफेक्ट असे लाडू झालेले आहेत आणि कडक पण नाही होणार हे लाडू, अगदी मऊसूत होणार लाडू. म्हणजे म्हातारी लोक जरी खात असतील तर ते म्हणजे जरी एवढं काय मेहनत नाही लागणार चावायला, थोडेसे असे मस्त असे सॉफ्ट असे लाडू होतात. तर हे लाडू झटपट अशी रेसिपी आहे. संक्रांतीला तुम्ही आता हळदी कुंकवाला किंवा आपण आता संक्रांतीला आपण बनवू शकतो. झटपट अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, इथे लाडू आपले बनवून झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.